शेअर मार्केट खूप रिस्की आहे असं आपण म्हणतो. मग शेअर मार्केटमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा काय शिकावं लागेल? शेअर मार्केटमधली रिस्क मॅनेज करणं. जर एकदा आपल्याला रिस्क मॅनेज करता आली तर शेअर मार्केट जमलं. शेअर मार्केटमध्ये यशस्वी झालेल्या कोणत्याही व्यक्तीला तुम्ही विचारा, तो तुम्हाला हे सांगेल की शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी सगळ्यात पहिले आणि महत्वाचं जर काही आपल्याला आलं पाहिजे असं जर काही असेल तर ते म्हणजे रिस्क मॅनेजमेंट. आपण दैनंदिन जीवनात देखील रिस्क मॅनेज करत असतो. म्हणजे आपण जेव्हा बसमध्ये बसतो तेव्हा आपल्याला आपत्कालीन खिडकी दिसते, रेल्वेमध्ये बसतो तेव्हा आपल्याला आपत्कालीन खिडकी दिसते. जर कोणता अपघात झाला तर त्या खिडकीमधून बाहेर पडण्याची आपल्याला सोय असते. तो आपला एक प्रकारचा स्टॉप लॉस असतो. लॉस कमी करण्याची प्रोसेस म्हणजे स्टॉप लॉस. जर आपल्याला एखाद्या अवयवामध्ये कॅन्सर झाला तर पुष्कळदा आपण तो अवयव काढून टाकतो. तो एक प्रकारे आपला लॉस तर असतो, पण तो अवयव बाहेर काढून आपण लॉस स्टॉप केलेला असतो, नुकसान रोखलेलं असते. आणि म्हणून नुकसान रोखण्यासाठी आपण जी कृती करतो त्यालाच आपण म्हणतो स्टॉप लॉस. एकदा एका ट्रॅव्हल्समध्ये लोक प्रवास करत होते. ट्रॅव्हल्सला आग लागली. आग लागल्यानंतर लोकांनी बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण आग ड्रायव्हर साईडला, इंजिन साईडला लागलेली होती. त्यामुळे लोकांनी पटापट खिडक्या फोडल्या आणि खिडक्यांमधून बाहेर उड्या मारल्या आणि स्वतःचे प्राण वाचवले. यात गाडी जळाली, नुकसान झालं. यामध्ये काचा फुटल्या, नुकसान झालं. शरीराला थोड्या इजा झाल्या उड्या मारल्यामुळे, नुकसान झालं. पण नुकसान कमी झालं, लॉस कंट्रोल झाला, त्यामुळे स्टॉप झाला, कारण जीव वाचला. यालाच आपण स्टॉप लॉस म्हणतो. आणि शेअर मार्केटमध्ये रिस्क मॅनेज करायची म्हणजे काय, तर स्टॉप लॉस ठरवायचा. म्हणजे काय आपण बघूया. मग शेअर मार्केटमध्ये रिस्क मॅनेज करायचे म्हणजे काय करायचं, तर ज्यावेळी आपण एखादा शेअर विकत घेतो त्याच वेळी हे ठरवायचं की जर हा शेअर तोट्यामध्ये गेला तर मी कोणत्या किमतीला हा विकेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की स्वतःचा लॉस किती असेल हेही ठरवायचं. तो लॉस 2% अधिक असता कामा नये. म्हणजे आपण जर 100 रुपये इन्व्हेस्ट करणार असू तर आपला लॉस फक्त 2 रुपये असला पाहिजे. जर आपण 1000 रुपये इन्व्हेस्ट करणार असू तर आपला लॉस 20 रुपये असला पाहिजे. जर आपण 10,000 रुपये इन्व्हेस्ट करणार असू तर आपला लॉस 200 रुपये असू शकतो. आणि जर आपण 1 लाख रुपये इन्व्हेस्ट करणार असू तर आपला लॉस हा 2000पेक्षा अधिक असणार नाही. त्यामुळे कितीचा लॉस घ्यायचा हे आपल्याला ठरवावं लागेल. आणि कितीचा लॉस घ्यायचा तर इन्व्हेस्टमेंटच्या तो फक्त 2% इतका लॉस आपण घेऊ शकतो, त्यापेक्षा अधिक नाही. सर्व सक्सेसफुल ट्रेडर्स हा नियम फॉलो करत असतात. आता हा लॉस फक्त 2% इतका ठेवायचा. आपण कॅल्क्युलेशनसाठी असं मानू की आपलं कॅपिटल 1 लाख रुपये आहे. जेवढे रक्कम आपण इन्व्हेस्ट करत असतो शेअर मार्केटमध्ये त्याला आपण कॅपिटल म्हणत असतो. समजा आपलं कॅपिटल 1 लाख रुपये आहे. आता आपण दोन नियम पाहिले. पहिला हा की जेव्हा आपण शेअर विकत घेतो, बाय करतो, तेव्हाच तोट्यामध्ये तो कुठे सेल करायचा, कोणत्या किमतीवर सेल करायचा हे आपण आधीच ठरवायचं आहे आणि आपली रिस्क ही 2%पेक्षा अधिक असणार नाही. आता प्रॅक्टिकली हे कसं करायचं? समजा आपण 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेलं आहे, त्यालाच आपण कॅपिटल असंही म्हणतो. जेवढी रक्कम आपण इन्व्हेस्ट करतो त्याला आपण कॅपिटल म्हणतो. जर आपलं कॅपिटल 1 लाख रुपये असेल, म्हणजे आपण जर 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले असतील तर आपली रिस्क असणार आहे 2% म्हणजे 2000. आता समजा आपण 500 रुपयाला एखादा शेअर विकत घेणार आहोत, कॅपिटल आहे 1 लाख, 500 रुपयाला विकत घेणार आहोत, बाय करणार आहोत, तेव्हाच आपल्याला ठरवायचं आहे की तोटा झाला तर कुठे तो शेअर विकायचा. आणि समजा ती किंमत आपण ठरवली 490 रुपये, तर 490 रुपये आपला झाला स्टॉप लॉस. तर ती रक्कम आपण ठरवली 495 रुपये, तर 495 रुपये झाला आपला स्टॉप लॉस. जेव्हा आपण 500चा शेअर विकत घेतो तेव्हाच आपल्याला प्राइस निश्चित करायची आहे की तोट्यात गेल्यावर कुठे विकायचा. आता लक्षात घ्या की समजा आपण 500चा शेअर विकत घेणार आहोत आणि तोट्यामध्ये आपण 490 ला विकायचं ठरवलं, म्हणजे आपला स्टॉप लॉस 490 असणार आहे, म्हणजे 10 रुपयाचा लॉस झाल्यावर आपण बाहेर पडणार आहोत. आपला कॅपिटल 1 लाख रुपये आहे म्हणजे रिस्क 2000 रुपये आहे. मग 2000 ला जर या 10ने भागलं तर उत्तर किती येते? 200. आणि म्हणून आपण 1 लाख रुपये कॅपिटल असताना 500 रुपयाचे फक्त 200 शेअर विकत घ्यायचे आहे, कारण 490 ला तो शेअर आल्यानंतर आपला लॉस 2000 रुपये होईल. तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा आणि आपण त्यातून बाहेर पडू, त्यापेक्षा अधिक नाही. जर 495 रुपये आपण लॉस ठरवणार असेल तर खरेदी किंमत आणि आपला स्टॉप लॉस यामध्ये अंतर आहे 5 रुपये, त्यामुळे आपण फार फार तर 400 क्वांटिटी विकत घेऊ शकू. जर आपण स्टॉप लॉस 480चा ठरवला असेल तर फार फार तर आपण 100 क्वांटिटीज विकत घेऊ शकू, तर आपली खरेदी किंमत 500 रुपये असेल. आणि जर आपला स्टॉप लॉस 400 रुपयाचा असेल तर आपली म्हणजे आपण फार फार तर 10 क्वांटिटीज, 10 शेअर्स विकत घेऊ शकू, कारण आपला टोटल लॉस असणार आहे 2000 रुपये. जर 100 रुपयाचा आपल्याला लॉस झाला तर आपला, आणि आपण 10च क्वांटिटी बाय केलेल्या असतील तर आपला लॉस असेल फक्त 2000 रुपये. इन्व्हेस्ट केलेली रक्कम किती आहे? 1 लाख. हे तुम्ही कॅल्क्युलेट जर करून बघितलं, व्हिडिओ पॉज करून, न वाटल्यास रिवाइंड करून तुम्ही बघू शकता, तर तुम्हाला ही कन्सेप्ट आणखीन चांगली क्लिअर होईल. पण लक्षात घ्या शेअर मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ती रिस्क मॅनेजमेंट आहे. आता लक्षात घ्या, ज्यावेळी आपण आपला लॉस फक्त 2% ठेवतो त्यावेळी जर आपला लॉस झाला तर आपल्याजवळ 98% कॅपिटल म्हणजे इन्व्हेस्ट करायची रक्कम शिल्लक असते आणि त्यामुळे तो 2% लॉस भरून काढणं किंवा पुन्हा प्रॉफिटमध्ये येणं सोपं असते. पण तेच जर आपण 50% रक्कम गमावली तर नंतर पुन्हा ती रक्कम रिकव्हर करणं कठीण असते. त्यातल्या त्यात आपली हिंमत पण त्याच्यामुळे तुटून जात असते. त्यामुळे आपला लॉस फक्त 2%च ठेवणं आवश्यक आहे. आता आणखीन एक महत्वाचा प्रश्न तो म्हणजे की स्टॉप लॉस आपण 490 ठेवायचा, 480 ठेवायचा, 495 ठेवायचा, म्हणजे स्टॉप लॉस किती ठेवायचा हे कशावरून ठरवायचं? तर याचं सिंपल कॅल्क्युलेशन लक्षात ठेवा. ते म्हणजे हे की जेव्हा आपण टेक्निकल अनालिसिस शिकतो किंवा एखादी स्ट्रॅटेजी शिकतो त्यावेळेस आपल्याला कुठे बाहेर पडायचं म्हणजे आपला स्टॉप लॉस काय असेल हेही ठरवता येतं. शेअर मार्केटच्या चक्रव्यूहामध्ये अभिमन्यू असून उपयोग नसतो. आपल्याला त्या चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं हे माहीत असलं पाहिजे. त्या चक्रव्यूहातून तोट्यामध्ये बाहेर पडायचं असेल तर आपल्याला इजा ही होणारच, पण ती कमीत कमी आपण कशी ठेवू याच्यावर आपलं यश अवलंबून असते. आणि जेव्हा आपण टेक्निकल अनालिसिस शेअर मार्केटचं शिकतो त्यावेळेस आपल्याला हा लॉस कमीत कमी कसा ठेवायचा आणि कमीत कमी लॉसवर कसं बाहेर पडायचं हेही समजतं. आणखीन लक्षात घ्या, एकंदरीत काय तर किती शेअर विकत घ्यायचे, तर रिस्क आपली किती आहे हे पहिल्यांदा ठरवायचं. 1 लाख कॅपिटल 2000 रिस्क, कितीला विकत घेणार आहोत ते ठरवायचं 500. स्टॉप लॉस किती असणार आहे हे ठरवायचं, समजा तो आहे 490. विक्री किंमत आणि स्टॉप लॉस यांच्यामधलं अंतर आहे 10 रुपये. या 10 रुपयाने रिस्कला भागायचं म्हणजे 2000 ला भागायचं आणि त्याचं उत्तर असणार आहे 200. म्हणून 200 शेअर विकत घ्यायचे आणि या पद्धतीने आपली रिस्क जी आहे ती मॅनेज करायची. यामुळे आपलं 98% कॅपिटल वाचते, लक्षात घ्या. म्हणजे लॉस फक्त जर 2% झाला तर आपल्याला पुन्हा खेळायसाठी 98% कॅपिटल शिल्लक असते. जर आपण शेअर मार्केटचा व्यवस्थित अभ्यास केलेला असेल तर 98% कॅपिटल शिल्लक असल्यामुळे आपण पुन्हा कधी ना कधी प्रॉफिट करत असतो आणि लॉस नियंत्रित राहिलेला असल्यामुळे आपल्याला टोटल म्हणजे एकूण प्रॉफिटमध्ये येण्यासाठी, म्हणजे 10 ट्रेड केले तर त्या एकूण 10 ट्रेडमध्ये प्रॉफिटमध्ये येण्यासाठी संधी उपलब्ध असते. आणि शेअर मार्केटमध्ये पैसा असाच कमावला जातो. जर आपला विन रेट जो आहे तो फक्त 40% जरी असेल, म्हणजे 10 पैकी आपले 4 ट्रेड फक्त बरोबर जात असतील तरी आपण यशस्वी होण्याची शक्यता असते. फक्त आपण जर रिस्क 1 रुपयाची घेतली तर आपलं प्रॉफिट जे आहे ते 2 रुपयाचं असलं पाहिजे. जर रिस्क आपण 2 टक्क्यांची घेतली तर प्रॉफिट आपलं 4 टक्क्यांचं असलं पाहिजे. म्हणजे जर आपण स्टॉप लॉस 2000 रुपयापर्यंतचा निश्चित केला असेल तर आपलं प्रॉफिट 4000 पर्यंतचं असलं पाहिजे. जर आपण एकूण 10 ट्रेड घेतले, त्यामध्ये आपले 6 ट्रेड चुकले आणि फक्त 4 ट्रेड बरोबर आले. 6 ट्रेडमध्ये आपण प्रत्येकी 2000 रुपये लॉस केला, म्हणजे एका ट्रेडमध्ये 2000 रुपये लॉस केला तर 6 ट्रेड मधला टोटल लॉस होईल 12,000 रुपये. आणि 4 ट्रेडमध्ये आपण जर 4000 रुपये प्रॉफिट केलं तर आपलं टोटली म्हणजे प्रत्येकी 4000 रुपये जर प्रॉफिट केलं तर आपलं टोटल प्रॉफिट होईल 16,000 रुपये आणि एकूण 10 ट्रेडमध्ये 4000 रुपये नफ्यामध्ये राहू. आणि या टेक्निकने पेशन्स ठेवून आपल्याला शेअर मार्केटमध्ये लावलेला पैसा जो आहे तो वाढवत न्यायचा असतो. तर शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी शेअरचा भाव वाढणार आहे की कमी होणार आहे हे ओळखता येणंच महत्वाचं नसतं, तर किंबहुना त्याही पेक्षा महत्वाचं तुमची रिस्क मॅनेज कशी करायची हे माहीत असणं असतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर शेवटी शेअर मार्केटमध्ये रिस्क मॅनेज कशी करायची, तर शेअर कुठे विकत घ्यायचा हे ठरवायचं. तोट्यात गेला तर तो केव्हा विकायचा, म्हणजे आपला स्टॉप लॉसचा भाव काय असेल हे तेव्हाच ठरवायचं. हे टेक्निकल अनालिसिस वरून ठरवायचं. आपली रिस्क ही 2% जास्त असता कामा नये आणि 2% जर आपली रिस्क असेल आणि जो आपण स्टॉप लॉस ठेवला त्या लेवलला जर प्राइस आली तर ताबडतोब त्यातून बाहेर पडायचं. टेक्निकल अनालिसिस जर आपलं चांगलं असेल तर आपले जास्तीत जास्त ट्रेड सक्सेस जातील आणि आपण मार्केटमध्ये टिकून राहू आणि त्यामुळे आपण शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्याची शक्यता वाढेल, कारण आपले लॉसेस छोटे राहतील आणि प्रॉफिट मोठे होतील. जनरली लोक शेअर मार्केटमध्ये लॉस का करतात, कारण ते अनेकदा प्रॉफिट तर कमावतात पण सगळं प्रॉफिट रिस्क मॅनेज न केल्यामुळे एका ट्रेडमध्ये गमावतात. तर आपल्याला ही चूक करायची नाही आहे. आपल्याला उत्तम रिस्क मॅनेजमेंटची कला अवगत करायची आहे. यासाठी तुम्हा सर्वांना सदिच्छा देऊन मी इथे थांबतो. धन्यवाद.